नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग नऊ, इयत्ता पहिली ते आठवीसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ, अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. या ठिकाणी तीन अक्षरं दिलेली आहेत, र, चा आणि वी. तीन अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तुम्हाला ओळखायचा आहे अगदी पाच सेकंदामध्ये. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं विचार. पुढचा शब्द पाहूया. का, स आणि वी तीन अक्षर आहेत. तीन अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला शोधायचं आहे तर विकास, अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं. पुढचा शब्द पाहूया. मा, वी आणि न तीन अक्षर आहेत. तीन अक्षरापासून तुम्हाला अचूक शब्द ओळखायचा आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे विमान. पुढचा शब्द पाहूया. शा, वी आणि ल तीन अक्षर आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे, ओळखायचा आहे. तर विशाल, अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. ज, वी आणि या तीन अक्षर आहेत. तीन अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द, तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. विजया, अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. या, वी आणि न तीन अक्षर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर ओळखायचं आहे बघा. विनया, अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. क्ष, क आणि शी तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी उत्तर बरोबर आहे तुमचं, शिक्षक. पुढचा शब्द पाहूया. क्ष, ण आणि क्षी, क्ष, न आणि शी तीन अक्षर आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे.
अर्थपूर्ण शब्द शिक्षण. अगदी बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. का, र आणि शी. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचा आहे, ओळखायचा आहे. कोणता शब्द तयार झाला बघा, शिकार. अगदी बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. का, क्षी आणि क्षी. तुमची वेळ सुरू झालेली आहे. तीन अक्षरापासून अगदी अर्थपूर्ण शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. बरोबर उत्तर आहे शिक्षिका. पुढचा शब्द बघूया. र, ही आणि वा. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल बघा. बरोबर उत्तर आहे हिरवा. पुढचा शब्द पाहूया. ळा, ही आणि वा. तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द. तुमची वेळ सुरू झालेली आहे. विचारपूर्वक आपण शब्द तयार करायचा आहे बघा आणि तो अर्थपूर्ण झाला पाहिजे. अगदी बरोबर उत्तर आहे हिवाळा. पुढचा शब्द बघूया. न, जी आणि व. तुमची वेळ सुरू झालेली आहे आता. अगदी अर्थपूर्ण शब्द तुम्हाला पाच सेकंदाच्या आत शोधायचा आहे. जीवन. बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. क, दी आणि प. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल या ठिकाणी? अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे दीपक. पुढचा शब्द पाहूया. ज, धी आणि र. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल तो आपल्याला ओळखता आला पाहिजे बघा. अगदी बरोबर उत्तर आहे धीरज. पुढचा शब्द पाहूया. ल, णी आणि म. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल? अगदी अचूक तुम्हाला ओळखायचा आहे. नीलम. बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. त, शी आणि ल. तीन अक्षर आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार या ठिकाणी होईल? अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे बघा. बरोबर उत्तर आहे शीतल. पुढचा शब्द पाहूया. ली, नी आणि मा. तीन अक्षर आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे बघा. अगदी उत्तर बरोबर आहे निलिमा. पुढचा शब्द पाहूया. प, दी आणि क. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार या ठिकाणी होईल? अचूक तुम्हाला उत्तर द्यायचं आहे बघा.
दीपक बरोबर उत्तर आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.